हे मागच्या सत्तर वर्षाचा इतिहास काढला पाहिजे, सगळं तपासलं पाहिजे. बऱ्या वेगवेगळ्या अर्थानं मी नेहमी सांगत आलो आहे, हा इतिहास तपासला पाहिजे की श्रीमंत श्रीमंतच का होत गेले, गरीब गरीबच का होत गेले. ही किती साली एकोणीसशे मला आठवतं आहे सत्तर पासष्टलाच आली होती ना गरिबी हटाव नावाची योजना. आता दोन हजार पंचवीसला पण गरिबी हटावची योजना आहे. तर आपण काय सुधारलं नक्की? तर आमच्या पिढीनं पण आम्हाला असं वाटायचं की इंग्लिश म्हणजे लय मोठं, त्यातल्या मी नव्हतो मानत, मी तर गावाकडचा आला होता ना, तर तसं मराठी माझी भाषा, कारण मी मराठी विषय घेतला होता. पण त्यानं फसवलं, मी माझ्या मुलाला इंग्लिश शाळेत घातलं, मी फसलो. मला नंतर कळलं, अरे धड हा तिकडचा इंग्लिशचा पण होत नाही, तर मराठी मराठीचं पण झालं नाही. या आमच्या पिढीनं माती खाल्ली. आपणच त्या वेळेला जर आमच्या गावातली मराठी भाषा जीवन शिक्षण विद्या मंदिरच ग्रेट आहे असं म्हणलं असतं. पण तेव्हा काय व्हायचं, पुढे कोण गेले मराठी नाटकात. आम्ही जेव्हा नाटक बघायला जायचो शाळेत कॉलेजमध्ये, मला वाटतं सागरा पाणतळा किंवा एक वाक्य एखादा नट बोलला तर त्याला टाळ्या असायच्या, वाक्य काय का असेल. त्यामुळं ते इंग्लिश म्हणजे अरे बापरे, दिसन दॅट केलं म्हणजे अरे बापरे असं त्याच्याकडे बघायला जायचं ना. पॅन्ट शर्ट घातला की लोकं कौतुकानं बघायचे. तिथं लय फसलो आपण, म्हणजे आपली ओरिजिनल संस्कृती मागे आहे. त्या अर्थानं संविधान हे लोकांना माहीतच करू दिलं नाही, त्याचे हक्क माहीत झाले नाही. आणि श्रद्धा, नैतिकता ही इतक्या वेगात बदलत गेली ह्या गेल्या वीस तीस वर्षात की नैतिकतेचा असा चेष्टाच चालू आहे, जाहीर चेष्टा. आणि तुम्ही आम्ही माध्यम, पेपरवाले, उठसूट, ऑफिसमधला शिपाई, कलेक्टर, कोणी पण घ्या, नैतिकतेची उत्तम चेष्टा करतात.
सयाजी सर, म्हणजे हा विषय जेव्हा तुम्हाला नॅरेट केला असेल डायरेक्टरने किंवा त्या रायटरने, तेव्हा एक विजन त्याचंही असेल आणि तुम्ही एक ऍक्टर म्हणून पण तुमचं एक विजन असेल, तर ते विजन शंभर टक्के उतरलंय असं तुम्हाला वाटतं का, तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा नॅरेट केलंय?
मी जनरली दिग्दर्शकाला महत्त्व देतो, दिग्दर्शकाकडे बघतो, त्याच्या बोलण्यात बघतो आणि नंतर काय माहिती त्याने दोन तीन वर्ष अभ्यास केला असतो. एकदा ऐकलं की त्याचं विजन आपलं विजन कधी मॅच नाही होत. दिग्दर्शकाला काय पाहिजे, एक गोष्ट पाहिजे तर चार गोष्टी अवेलेबल करून द्यायच्या. नटाचं हे काम असतं. नटानं उगाच प्रोड्युसरच्या मागे लाग, ह्याच्याबरोबर जा, हे म्हणजे दिग्दर्शकाला नक्की काय म्हणायचं, ते कॅमेरामन दोघं बरोबर करतायत का, तर त्याला मी चार एक्सप्रेशन अवेलेबल करून द्यायचा विचार करतो की तू बघ, ह्यातलं निवड पाहिजे तर हा सीन असा करून बघायचा आहे का, तसा करून बघायचा. कारण विजन शेवटी दिग्दर्शकाचंच असतं. आपण त्यात शक्यतो लुडबुड करू नये. कुठला कॅमेरा अँगल लागला आहे, लाईट कुठला लागला आहे, काय म्हणत तुझं तू काम कर, मला दिग्दर्शकाचं पात्र खरं करायचं. तर त्या अर्थानं मी बघतो की दिग्दर्शकाला परत परत विचारतो, तो म्हटला नाही मला पटलं नाही, लगेच तयार आहे, पन्नास वेळा करायला तयार आहे. पण माझा वाटतं बरेच वेळा मी पहिल्या दुसऱ्याच दिग्दर्शकाने मला ओके केलेलं आहे.
सर, पण आता आपण सगळीकडे संविधान पोहोचवण्याच्या दृष्टीनेच हा चित्रपट बनवला आहे, परंतु आपण काही बघितलं असेल मागच्या अ, काही वर्षांमध्ये संविधान बदलाची भाषा झाली, ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहिलं?
मी काय एवढा डिटेलमध्ये कधी बघितलं नाही किती फरक पडतोय आणि किती काय झालं. आपण आपल्या व्यवसायात असतो, कामात असतो आणि बाहेर काय चाललं याच्यात एवढं जागरूक नसतो की बरोबर संविधानातला हे इतका बदल केला आहे, इतक्या पहिल्यांदा इतका होता, पासष्ट साली संविधानात एवढा होता, मग सत्तरला एवढं बदललं, मग असं काही मी त्याच्यावर कधी लक्ष दिलं नाही. कोणीच अवेअर नाही माझ्या आजूबाजूची लोकंसुद्धा. आणि काय आहे, सोंग घेतल्यानंतर काय संविधान लिहिलेलं आहे तेच तुम्हाला दाखवतोय, पण एक सोंग घेतलं तर ते तसं नसतं. त्यामुळं आता आपलं क्रिटिकल अवस्थेतनं आपण चाललो आहे, संविधान मानणं न मानण्याच्या अशा अवस्थेत आपण
कथानक कुठल्या कालखंडामध्ये घड घडलेलं आहे? अगदी लेटेस्ट पिरियड आहे का मधला काही?
आत्ताचा आत्ताचा काळ.